नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय 12 फेब्रुवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टीसाठी लेवल बघूया. 23,000चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,000च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 12 फेब्रुवारीसाठी 49,200चा सपोर्ट आहे आणि जर मार्केट 49,200च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण 78,100चा कॉल दिला होता BTSTमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण 50 रुपयेचा लॉस बुक केलेला आहे, म्हणजे 1,000 रुपये लॉस आपण बुक केलेला आहे. दररोज आपण याच्यामध्ये 50 ते 70% रिटर्न्स घेतो, पण 2 दिवस आपण याच्यामध्ये लॉस बुक केलेला आहे. अतिशय चांगली स्ट्रॅटेजी आहे, अतिशय चांगलं BTSTमध्ये याच्यामध्ये प्रॉफिट कमवता येतं. आणि येणारी आपली बॅच 13 फेब्रुवारीपासून चालू होते, सायंकाळी 7:30 ते 8:30. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.